अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. फक्त बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यातून अशी एक तरी व्यक्ती असते जी आपल्यापासून दुरावलेली असते. अशी एक तरी आपल्या जवळची व्यक्ती असते जी आपल्याशी अबोला धरून असते. आज अशा लांब गेलेल्या, आपल्यापासून दूर गेलेल्या, आपल्याशी अबोला धरलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी मी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी तुम्ही तुमच्या हाताला बांधली, जी एक वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवली तर तुमच्यापासनं दूर गेलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. बघा, जे लोक तुमच्याशी बोलत नाहीयेत, जे लोक तुमच्यापासनं खूप लांब गेलेले आहेत, जे लोक सतत तुमचा अपमान करत आहेत, जे तुमचे मित्र होते पण सध्या शत्रू झालेले आहेत, तुमचे कलीग असतील, तुमच्या ऑफिसमध्ये कोणी असतील, तुमच्या घरातले असतील, तुमच्या नात्यातले असतील, तुमच्या कुटुंबातले, तुमच्या रक्ताचे, कुणीही, जे लोक सध्या तुमच्यापासनं फक्त आणि फक्त दूर आहेत, तुम्हाला वाटते की त्या व्यक्तीने माझ्या आयुष्यात पुन्हा परत यावं, तुमची इच्छा आहे की त्या व्यक्तीने माझ्याशी बोलत यावं, त्या व्यक्तीचं आणि माझं जे काही होतं ते व्यवस्थित असावं. बघा, बऱ्याच वेळा आपल्याच घरातली, आपली जवळची, मग ती आपली बहीण असेल, आपला भाऊ असेल, आपली पत्नी असेल, आपला पती असेल, आपल्या जवळची व्यक्ती जेव्हा आपल्यापासून दुरावते, लांब जाते, तेव्हा आपल्याला वाटतं मी काय करू आणि काय नको. प्रत्येकाला वाटत असतं की मी काय करू म्हणजे ती व्यक्ती माझ्या पाठी येईल, मी असं काय करू म्हणजे ती व्यक्ती माझं ऐकेल. बघा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, जी वस्तू सांगणार आहे, ती जर तुम्ही तुमच्या हाताला बांधली तर लक्षात ठेवा, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळेल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी तुम्हाला भेटण्यासाठी तडफडेल, न बोलणारी जी व्यक्ती आहे ती तुमच्या मागे पुढे फिरेल. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा उपाय आपल्याला कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आठवड्यातला कुठलाही शनिवार घ्या, मासिक धर्म, सुतक काळ असेल तर उपाय करू नका, बाकी एरवी कुणीही हा उपाय जो आहे तो करू शकतो. या उपायासाठी तुम्हाला सकाळची वेळ किंवा रात्रीची वेळ लागणार आहे. सकाळी करणार असाल तर सकाळी सहाच्या आत, पाच ते सहा या पहाटेच्या वेळात करायचं आहे आणि रात्री करणार असाल तर आठ ते बारा या वेळात आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे जेव्हा संपूर्ण ठिकाणी अंधार असेल त्या अंधारातच हा उपाय करायचा आहे, तरच तुम्हाला हा उपाय जो आहे तो लागू पडणार आहे. आता यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे धागा. काळ्या रंगाचा धागा तुम्हाला आधीच खरेदी करून आपल्या घरात आणून ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये आधीच जर धागा आणलेला असेल तर तुम्ही तोच धागा घेतला तरीही चालेल. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे बिबवा, ज्याला बिभोटं असे म्हणतो. पूजेचं साहित्य मिळतं तिथे. जे लोक गावाकडे राहतात तर त्यांच्याकडे बिबव्याची झाडं असतात जंगलामध्ये, तर तुम्ही तिथून घेतला, त्यांच्याकडनं मागितलात तरीही चालेल. जे लोक खेड्यातच राहतात त्यांना बिबवे सहज मिळतील आणि त्यांना माहिती असतात. कुणी त्याला बिबवा म्हणतं, कुणी त्याला बिभोटा म्हणतं. बघा, एक बिबवा बिभोटा आणि त्याच्यासोबत काळ्या रंगाचा धागा. सगळ्यात पहिले काय करायचं, जो धागा आपण घेतलेला आहे त्या धाग्याला मध्यभागी एक गाठ मारायची आणि त्या गाठीमध्ये हा बिबवा घट्ट बांधायचा. धाग्यामध्ये मध्यभागी बिबवा घट्ट बांधायचा. बिबवा त्या धाग्यामध्ये घट्ट बांधल्यानंतर तुमच्या हाताच्या, आपला जो हाताचा हा भाग आहे, या हाताच्या भागामध्ये हा धागा आणि तो तो बिबवा बांधलेला जो आहे तो घ्यायचा. हाताची मूठ बंद करायची. ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे, जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवी आहे, जी व्यक्ती तुमच्याशी शत्रूसारखी वागत आहे, तुम्हाला त्रास देत आहे, तुमच्या मागे पिढा लावत आहे, ज्या व्यक्तीपासून तुम्हाला स्वतःचं संरक्षण करायचं आहे, अशी कुठलीही व्यक्ती, त्या व्यक्तीचं तुम्हाला सोळा वेळा नाव घ्यायचं आहे. किती? सोळा. आता समजा मी हा उपाय करते माझ्या पतीसाठी, जो माझ्याशी वाईट वागत आहे, मला किंमत देत नाही आहे, माझ्यावर प्रेम करत नाही आहे किंवा माझ्याशी नीट वागत नाही आहे. समजा माझ्या पे पतीचं नाव आहे केतन. मी म्हणणार केतन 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 केतन, सोळा वेळा त्याचं नाव घ्या. तुमची तुम्ही पत्नीसाठी करताय, पत्नीचं नाव घ्या. तुम्ही सासूसाठी करताय, कलिगसाठी करताय, बॉससाठी करताय, कुणासाठी, तुमचा मित्र असेल, प्रियकर असेल, ज्याच्यासाठी करताय त्याचं फक्त सोळा वेळा नाव घ्यायचं. सोळा वेळा नाव घेतल्यानंतर आपल्याला पाच मिनटं ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा. पाच मिनटं ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त हा जप करून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला तो धागा जो आहे तो हाताच्या मुठीतून असा सोडायचा आहे आणि स्वतःच्या उजव्या दंडाला बांधायचा आहे. इथे आपला जो दंडाचा भाग असतो तुम्ही ह्या दंडाच्या भागात बांधू शकता किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही मनगुटीच्या या भागावरती बांधला तरीही चालेल. आता हा किती दिवस तुम्हाला ठेवायचा आहे तर कमीत कमी तुम्हाला सोळा दिवस. या शनिवारी तुम्ही हा धागा इथे किंवा इथे बांधला तर तुम्हाला सोळा दिवस तरी हा धागा हाताला किंवा या मनगुटीला बांधून ठेवायचा आहे. अजिबात सोडायचा नाही, तो काढायचा नाही. कितीही काही झालं तरी सोळा दिवसात तो काढायचा नाही. मध्येच तुम्ही काढला तर हा उपाय लाभ देणार नाही. जो सोळावा दिवस असेल, बघा जो शेवटचा सोळावा दिवस असेल त्या दिवशी काय करायचं, हा धागा सोडायचा. हाताच्या मनगुटीला किंवा इथे जिथे बांधलाय तुम्ही हा धागा तो सोडायचा. हा धागा सोडल्यानंतर तुम्हाला तो आपल्याच घराच्या समोर असणाऱ्या एखाद्या मोठा झाड असेल किंवा पडकी जागा असेल तर तिथे मातीमध्ये तो धागा आणि तो बिबोटा दाबून द्यायचा आहे. सोळा दिवसांमध्ये तुम्हाला ज्या व्यक्तीला आकर्षित करायचं आहे, सोळा दिवसांमध्ये जी व्यक्ती तुमच्याशी बोलत नव्हती, जी व्यक्ती तुमच्यापासून खूप दुरावलेली होती, जी व्यक्ती तुमच्यापासून खूप लांब गेलेली होती, लक्षात ठेवा या सोळा दिवसांमध्ये ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येत जाईल.
जी जी लोकं तुमच्यापासून दुरावलेली होती किंवा जी जी लोकं तुमच्याशी म्हणजे परक्यासारखी वागत होती ती लोकं स्वतःहून तुमच्या मागे येतील. काळा धागा आणि त्याच्यासोबत बिबोटा या दोनही गोष्टी अट्रॅक्शन इन्क्रीज करण्यासाठी, वशीकरणासाठी, शत्रुत्व दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, बाधा इडापिडा बाहेरील सर्व शक्तींचा नाश करण्यासाठी बघा दोनही गोष्टी अत्यंत प्रभावी आहेत. जेव्हा तुम्ही त्या धाग्यात हा बिबोटा बांधून स्वतःला जेव्हा तुम्ही हे बांधाल आणि त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही त्या म्हणजे त्या व्यक्तीचं नाव घ्याल, सोळा दिवस कंटिन्यू हा धागा तुम्ही स्वतःच्या सोबत ठेवायचा आहे आणि लक्षात ठेवा तुम्हाला सोळा दिवस सतत त्या व्यक्तीचं नाव घेत राहायचं आहे. सतत काहीही करत असताना किंवा कुठेही जात असताना, शांत बसलेला असताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. सोळा दिवस जेवढा तुम्ही त्या व्यक्तीचा जप जास्त कराल, त्याच्या नावाचा जप तुम्ही जेवढा जास्त कराल तितक्या लवकर तुम्हाला अनुभव येईल. हा देखील लाल किताबमधील उपाय आहे जो <clears throat> नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी आणि वशीकरणासाठी खूप प्रभावी आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला सतत होणारा आजारपण, सतत तुमच्या मागे लागणारी पीडाही कमी होईल, सतत येणारं अपयश थांबेल, प्रगती होईल घरामध्ये आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये जिथे जिथे तुम्हाला सतत अपयश येत होतं ते कुठेतरी थांबलं जाईल.